सगळ्यात पहिले मॅडम आपलं नाव सांगा.
माझं नाव शीतल शर्मा.
आणि काय वाटतंय, आता तुतारीचा प्रचार करताय आपण, तर वाटतंय असं amol kolhe लीड घेऊन येतील?
हो, येणार 100%.
आणि विरोधक जे काही आरोप करतात ते, त्यांना काय उत्तर द्याल?
विरोधक जे आरोप करतात ते पूर्णपणे चुकीचे आरोप करतात ते, कारण की आढळराव आज जे आहेत त्यांनी आमचे स्वतःचे पैसे बुडवलेले आहेत. माझ्या त्यांच्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये माझ्या मिस्टरांनी पूर्ण shirur तालुका, गाडी, मुलं, पॉम्पलेट, अख्खा तालुका त्यांनी माझ्या मिस्टरांनी एकट्यांनी स्वबळावरती केलेला आहे, स्वतःचे पैसे खर्च करून. आम्ही फक्त बाबूराव पाचरण्यांच्या सांगण्यावरती ते काम घेतलं होतं. आढळरावांनी त्यातलं एक रुपया सुद्धा आम्हाला आजपर्यंत दिलेला नाही. वारंवार त्यांना फोन करून त्यांनी फक्त आमची दिशाभूल केलेली आहे. गावातल्या पण मेन शिवसेनेच्या लोकांना पण आम्ही कळवलं, पण त्यांनी पण आमची दिशाभूल केलेली आहे. हा? आमचे 55,000 रुपये त्यांनी बुडवलेले आहेत. आज माझ्या मिस्टरांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे. माझे मिस्टर प्रत्येक वेळेस आढळरावांच्या
कोणत्या कोणत्या इलेक्शनच्या दरम्यान झालं हे?
मागच्या इलेक्शनच्या वेळेस.
मागच्या इलेक्शन लोकसभेची 5 वर्ष होऊन गेले त्याला. ओके, मग तुम्ही या संदर्भात कुठे मुद्दे मांडले नाही तुम्ही?
खूप वेळा मुद्दे मांडले, पण आमची दिशाभूल करण्यात आली. त्यांचे ते पी आहेत, त्यांना फोन करण्यात आला, त्यांनी पण आमची टाळाटाळ केली. आढळरावांपर्यंत निरोप पण पोहोचवले आम्ही.
अच्छा, म्हणजे मग आता तुम्ही पैसे भेटले नाहीत, परंतु आता वसूल करण्यासाठी इकडं तुतारीचं असं काही नाही?
नाही, पैसे नाही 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 नाही, मी आधीपासूनच राष्ट्रवादीची आहे आणि शेवटपर्यंत राष्ट्रवादीचीच राहणार, पवार साहेबांचेच.
इथे पैशानी एकही व्यक्ती आलेला नाहीये.
बर बर ठीक आहे.
इथं सगळे निष्ठेचे लोक जमलेले आहेत, पैशाशी
मला पैसे नाही.
नाही नाही, तसं नाही म्हटलं मी, पैशानी नाही म्हटलं, त्यांचे पैसे बुडवले तो राग मनात ठेवून असं काही आहे का?
कोणीच नाही. अहो, पण सत्तेसाठी जो माणूस तीन तीन पक्ष बदल
आज मला पैसे जरी नाही भेटले,
प्रत्येकाचे कष्टाचे पैसे असतात.
तर तो जनतेचा काय होणार आहे?
अहो म्हणायचंय, आमचा हक्काचा पैसा त्यांनी बुडवला.
आज amol kolhe साहेबांनी.
मला आज पैसे नाही जरी भेटले तरी चालतील, पण मला
बर बर, ते दुसरं कोणासोबत नाही व्हायला पाहिजे ना, अशी तुमची भावना आहे.
हो.
ओके, ठीक आहे. तर या ठिकाणी बरेच प्रश्न समोर येतात आहे आणि काही नवीन प्रश्न देखील आपल्याला आता समजलेले आहेत. तर तुमचं या संदर्भात काय म्हणणं आहे, तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता.